नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे ना. सकाळचे वाजले 8:30 आणि आम्ही सकाळी लगेच उठलेलो आहे आणि आपल्याला जायचं आहे आपल्या काळंबा देवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गावची राखण असते, ती देण्यासाठी जाणार आहोत आपण. तर तिकडे राखण कशा प्रकारे दिली जाते ते हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहीत पडणार आहे. ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन राहते. तर थेट व्हिडिओमध्ये राहा. आपली गावकरी मंडळी रेडी होते, म्हणजे तयारी करते आपल्या काळंबा देवीच्या मंदिरासाठी जाण्यासाठी. ते इकडे रेडी झालेले आहेत, हे पाहू शकता. इकडे आहेत गावकरी मंडळी. आता थोड्याच वेळात गाडी येणार आहे आणि आपण निघणार आहेत काळंबा देवीच्या दर्शनासाठी, राखण देण्यासाठी. नानादा आहे इथे आणि भाऊजी बसले आहेत गाडीवरती. तर निघूया आपण. तनिष आहे, थोड्याच वेळात निघूया. लागणार टोपे वगैरे इथे आहेत, गावकीची टोपं आहेत. गावकरी सर्व सामान वगैरे इथे भरलेलं आहे पिशवीमध्ये, होऊ शकता. तेलाचे ड्रम वगैरे सर्व आहे इथे. खोबरं वगैरे आहे, किसणी घेतलेली आहे. सर्व साहित्य इकडूनच घेऊन जावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये हा टोपामध्ये काय सर्व भाजीपाला आहे, कांदे आहेत आणि कढीपत्ता वगैरे भरलेला आहे इथे.
माणुसकी नावाची चीज लागते.
आणि इथे पाणी पिण्यासाठी गलास घेतलेले आहेत, पत्रावले वगैरे घेतलेले आहेत. सर्व साहित्य अशा प्रकारे रेडी केलेलं आहे. आणि थोड्याच वेळात गाडी येणार आहे, त्या गाडीमध्ये सामान आपल्याला चढवायचं आहे आणि थेट मंदिराच्या दिशेने जायचं आहे. आणि प्रकाशदा रेडी झालेले आहेत इथे बघा. आणि ही आपली राखण कशा प्रकारे होणार आहे काय सांगू शकता तुम्ही? म्हणजे हां,
ही आपली वाडवडिलांपासून परंपरा चालू आहे.
हां
गावाच्या रीतिरिवाजाप्रमाणे
हां
आपल्याला हे आपल्या ग्रामदेवता, आता आमच्या इथे ग्रामदेवता काळंबादेवी आहे.
हां
तर काळंबादेवीला आम्ही वर्षाची आमची मंडळाच्या तर्फशी, गावाच्या तर्फशी एक कोंबडा ही त्यांना नैवेद्य दाखवायला लागतो आणि ती तिला राखण म्हणून बोलले जाते.
हां हां
तर ती राखण आम्ही दिल्यानंतर बाकीची नंतर जी गावाची कामं असतात पुढची शेतीची ती चालू होतात.
हां हां, अशा प्रकारची ही राखण असते.
हां, ती आमच्या देवीने आमच्या गावाला सांभाळून घेतात, म्हणजे सर्वांना सुखाची समाधानाची ठेवण्यासाठी ही राखण दिली जाते.
हां हां, ओके ओके, धन्यवाद दादांनी माहिती दिल्याबद्दल.
हां,
अशा प्रकारे आपला मसाला पण बनवलेला आहे. मस्त की मसाला आहे, म्हणजे मसाल्याचं वाटण वगैरे
काय
आणि एकदम टेस्टी होणार आहे. इकडूनच वाटण काढून घेऊन जावं लागतं, कारण तिथे काही खूप गर्दी असते.
तो आहे त्याच्यात
सर्वांची भक्तमंडळी खूप आलेली असते, सर्व भक्त लोक, त्याच्यामुळे खूप गर्दी असते. आपल्याला तिथे टाईम कमी असतो, लगेच लगेच करायचं, लगेच निघायचं असतं. खूप गर्दी असते.
एक पडली तरी द्या.
इथे बाय आहे, इथे आई आलेली आहे.
ते बाहेर पडली असती तर ते नाही,
सर्व सामान चेक करायसाठी, म्हणजे कुठलं सामान कमी नाही ना, त्यासाठी चेक करावं लागतं पहिलं.
गावठीची एक पण नाही आहे तिथं, आपण बघितलं.
हो, पण नाही आहेत तिथं, बघितले आम्ही.
ती कालेच भांडी ठेवलेली आहे.
आपण नाही आता.
मातेच्या मंदिराजवळ आलेलं, काळंबा देवीच्या मंदिराजवळ. पाहू शकता खूप गर्दी जमली भक्त मंडळांची दर्शनासाठी. मंदिर अजून चालू नाही झालं आहे, आता थोड्याच वेळात चालू होईल मंदिर. सर्व भक्त मंडळी सर्व बाहेर बसलेली आहे. आणि हे काळंबा देवीचं आपलं जागरूक देवस्थान आहे, म्हणजे आपल्या नवसाला पावणारी देवी आपली. गर्दी खूप आहे. मेमध्ये खूप भक्त मंडळी मुंबईवरून येत असतात दर्शनासाठी देवीच्या. गाडी वगैरे आले बघा, इकडे एक प्रायव्हेट गाडी आहेत. आणि आपण मंदिराचं दर्शन थोड्याच वेळात घेणार आहोत. आता देवीचे जे भगत आहेत ते आलेले नाही अजून वरती, आता येतील थोड्याच वेळात. आपले गावकरी मंडळी इथे बसलेले आहे, सर्व गावकरी. आणि इथे एक दुकान आहे दादांचं, बाबांचं दुकान आहे इथे. एकदा थंडा वेळा लागला तर सोय पाणी आहे इथे. गावकरी मंडळी सकाळ सकाळ लवकर आली होती. काजूच्या झाडाखाली मस्तपैकी सावली आहे, तिथे बसलेले आहे सर्व. काळंबा देवीचं आपलं मंदिर चालू झालेलं आहे. काळंबा देवीचं मंदिर आताच चालू झालं आहे. सर्व भक्त मंडळी या मंदिरामध्ये आतमध्ये निघालेले आहे. चला, मंदिराचे दर्शन घेऊया आपण सर्व भक्त मंडळी.
ड्रम आहे ना, पाणी हे सोडून देतील बघ.
हे आपलं काळंबा देवीचं मंदिर आहे पूर्ण. काळंबा देवीचं मंदिर बघा कसं रेखाटलेलं आहे, मस्त चित्र काढलेलं आहे. भक्त मंडळींची खूप गर्दी आहे इथे. सर्व मुलं वगैरे इथे बसलेली आहेत बघा, राखण्यासाठी आलेले मुलं सर्व गावचे म्हणजे पहिल्यांदाच किती वर्षाने आलेले आहेत मुलं. आम्ही लोक लहान असताना यायचो त्यावेळी, जुनं मंदिर होतं त्यावेळी तिथं बसून असायचो. जरा पाणी होतं खूप लांब लांबून आणायचो पाणी वगैरे, पाण्याची सोय नव्हती त्यावेळी. गर्दी खूप खूप आहे तरी पण. इकडे सर्व जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आपले तिकडे चूल आहे, चूल तिकडे आहे ना आपली.
इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
बोला, दोन जण बोला काहीतरी.
राजेश राजेश दादा आहे, अजित दा, सर्व जेवणाची तयारी चालू आहे. थोड्या थोड्यात आपल्याला जेवणाची रेसिपी माहीत पडेल, कशा प्रकारे राखण्याची रेसिपी कशा प्रकारे केली जाते, कशा प्रकारे जेवण केले जाते इथे, ते आपल्याला माहीत पडेल.
इथं ठेव फाटी, एक साईडला ठेव.
थोडी पण लोकांची राखण असते ती अलग अलग इथे चूल बनवली आहे बघा. किती लोकांची राखण, म्हणजे वेगवेगळ्या गावातून येत असतात लोक, राखण मेमध्ये देत असतात. तर म्हणजे चूल वगैरे सर्वांचे पेटलेले आहे इथे. सर्व आपण घरातून आणावं लागतं सामान वगैरे इथे, लाकडं वगैरे.
हा घे, हा हलवायला घे.
दोन्ही एक सोबत
चला बापा, ये मला लागेल, दे लवकर.
हा, कोथिंबीर कोथिंबीर साफ करा बरोबर.
ना तर त्याच्यावर तडका चांगला लागतो.
ठीक आहे. अजून टाइम लागेल थोडासा.
ब्राऊन व्हायला टाइम लागेल.
टाइम लागेल ना थोडा.
ए गावठी झालं.
आरामात रे, आरामात.
हा, असं त्याच्यासाठी ते काढलेलं आहे सगळं. ते तिकडे कालच सोमवारचं सगळं वाटप लाव आणि इकडे आता हे आज इथल्या मानपान. शंकर खेराडे आणि आपला शंकर खेराडे, शांताराम खेराडे यांचे दोघे मुलगे शरद आणि हे संकेत.
तू साक्षात महादेव बसविले आहे. तुझ्या सुखमीच्या अंगी चार डोळे मनुष्य दोन डोळे, तसे मातृश्री आपले शंकर धोंडू खेराडे तसेच शांताराम नारायण खेराडे यांनी जे काय काल काली जे काय सोमवार घातलेला, परवा घातली, ते काल त्याचा मानपान सर्व काढलेला. हा तुझा ओट्याचा नारळ सात निवड सात देवाचे असं दिलेला आहे गोडधोड. तसेच एक नारळ काय त्याची देणं घेणं काय तरतूद झालं असेल ते आपले गुन्हा करण्यासाठी एक नारळ 5 रुपयाने गेला.
आणि तुला उल्पा म्हणून एक नारळ पाच पाच एकदा पाठवला दिलेला आहे. तसंच गोडा निवद हा दाखवायला दिलेला आहे, दाखवत आहे, ते मान्य करून घे. आणि त्या दोन्ही शंकर खेळाडू शांताराम यांचा अखंड घरकुटुंब मुला बालासहित सुनासहित नातवंडासहित सर्वांना आपले सुखसमाधान ठेवून त्यांचा घरकुटुंब सुखी राखतो. इकडे जाते तुमची त्यांचा मोठा एक भाग आहे ठिकाणी आत्मा मुंबई ठिकाणी त्याच्या सुद्धा नोकरी धंदा धंदा चालून पैशाच्या पैसे मिळून दे, त्यांचा घरकुटुंब सुखी राखतो. तिथं कोणत्या काय अडचणी असतील, मग घरच्या असो, बारक्या असो, बारक्या असो, गावाला कुटुंब असं आधी तुला ते ते आहे दोन्ही भावांचे सर्व सुख करून त्यांच्या जीवाला सुसर्व ठेव आणि त्यांचा नोकरी धंदा धंदा करून त्यांना पैशाच्या पैसे मिळून दे. हा निवडपणा दिलेला आहे.
तुझं.
साक्षात गादी बसविले आहे. जय छत्रपती आम्ही चार डोळे मनुष्य दोन आपले कातरकोण ग्रामस्थ मंडळ दर वर्षाची राखण जून महिन्यामध्ये देतात. पण आई ह्या वर्षी आपले मुंबईकर मंडळी असल्यामुळे त्यांनी आता नवीन पद्धत याच वर्षापासून नवीन मे महिन्यामध्ये दर वर्षाला देतील आणि त्याच पद्धतीत देणार. तर त्या पद्धतीने आता तुला राखण दिली आहे, त्याच्यामध्ये काय चूक झाले असेल त्यांच्या हातून ती आपले गुन्हा माफ करून ती राखण तू मान्य करून घेतलेली आहे. त्याच्याबद्दल हा निवडपणा भरलेला मान्य करून घे आणि त्यांचा अखंड गावगाणा कातरकोण गावगाणा मुला माणसासहित सर्वांना ढोरागुरांसहित मुंबईपासून गावपर्यंत सर्वांना आपले सुसार ठेवून त्यांचा नोकरी धंदा चालवून पैशाच्या पैसे आपले मिळून दे आणि सर्वांच्या पाठीवर साधून हा निवडपणा भरलेला आहे तो मान्य करून घे. आणि त्याच्यामध्ये काय देण्या घेण्यात तरतूद झाले असेल तर गुन्हा माफ करून त्यांच्या पाठीवर सादर आहे सोमवार.